प्रसिद्ध सिने अभिनेत्री शिल्पा शेट्टी यांनी श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. सिने अभिनेत्री शिल्पा शेट्टी यांनी श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार संस्थानचे जनसंपर्क विभागाचे नवनाथ मते यांनी केला. शिल्पा शेट्टीला पाहण्यासाठी मंदिर व परिसरात चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. त्याचप्रमाणे केंद्रीय सहकार राज्यमंत्री माननीय नामदार बी एल वर्मा यांनी शिर्डीला भेट देऊन श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे उपस्थित होते. माननीय नामदार बी एल वर्मा यांनी श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार साई संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी श्री साई मूर्ती शाल देऊन केला. यावेळी संस्थानचे इतर अधिकारीही यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चलो आगे, चलो आगे, शिल्पा शेट्टी, चलो आगे. चला चला पुढे, चलो भैया, चलो आगे, चला या पुढे. चला या पुढे, या पुढे, या पुढे, या पुढे.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी.